तेजस्वी खूप छान म्हटलं तू.
Good morning, my name is Nandini. अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूला पुन्हा एकदा भीमाईचा भीमा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भीमा पाहिजे. डोळ्यामधून कोळसणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, डोळ्यामधून कोळसणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबा बाबासाहेब तुमच्यामुळे मी आज स्वाभिमानाने उभे आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळे मी आज स्वाभिमानाने उभे आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याची तेज कधी मिटणार नाही. अरे एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. चवदार तळ्याचे पाणी ज्याने चवदार केलं, पशुसारख्या जगणाऱ्यांनी ज्याने माणसात नेलं, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराव माझा, पहा आभाळावर गेला त्यांचा माणुसकीचा वेल, पहा आभाळावर गेला त्यांचा माणुसकीचा वेल. अंधारच होते ज्याच्या नशिबी त्यानं प्रकाशच दान दिलं, अंधारच होते ज्याच्या नशिबी त्यानं प्रकाशच दान दिलं. बाबासाहेबांचे मानावे.